नको सदवडू क्षण मोलाचा, जगात नाही कुणी कुणाचा, जगात नाही कुणी कुणाचा. सर्व सुखाचे कुणी दुःखाचा, सर्व सुखाचे कुणी दुःखाचा, नाही वाटे करी. विचार कर अंतरी मानवा, विचार कर अंतरी.
प्रभू येशू ख्रिस्ताच्या सर्वश्रेष्ठ नावात आपणा सर्वांस अभिवादन. प्रियांनो, मनुष्य स्वभाव असा आहे की तो स्वतःच्या चुका स्वीकारित नाही. पाप करणे त्याला सहज वाटते, परंतु देवाच्या दृष्टीने पाप करणे म्हणजे नरकदंडास पात्र ठरणे आहे. कोणताही मनुष्य पापामुळे नरकाग्नीमध्ये जाऊ नये म्हणून प्रभू येशू ख्रिस्त सर्व मानवजातीला वाचविण्यासाठी देव असून मानवाच्या देहात आला. पवित्र शास्त्र बायबलमधून मत्तयकृत शुभवर्तमानाच्या अध्याय चार व वचन सतरामध्ये प्रभू येशू ख्रिस्त अशी घोषणा करतो. तेव्हापासून येशू घोषणा करीत सांगू लागला की पश्चाताप करा, कारण स्वर्गाचे राज्य जवळ आले आहे. का प्रभू येशू ख्रिस्ताने पश्चातापाला महत्त्व दिले आहे? कारण जो कोणी स्वतःला पापी समजून प्रभू येशू ख्रिस्ताजवळ पश्चाताप करणार तो व्यक्ती नरकदंडापासून वाचेल व त्याला सार्वकालिक जीवन मिळेल. प्रभू येशू ख्रिस्ताच्या द्वारेच पश्चाताप का करावा? कारण प्रभू येशू ख्रिस्तानेच सर्व मानवजातीसाठी निर्दोष निष्कलंक असूनही वधस्तंभावर स्वतःचा प्राण देऊन मानवजातीच्या पापाचे मूल्य स्वतःच्या रक्ताने भरले, म्हणून पापक्षमा करण्याचा अधिकार त्यालाच आहे. प्रभू येशू ख्रिस्ताने सर्व मानवजातीचे मरण स्वतःवर घेतले. तो मरण पावला व देवाने त्याला तिसऱ्या दिवशी मरणातून उठविले. जो कोणी देवाच्या सर्व वचनांवर विश्वास ठेवून त्याला प्रभू म्हणून स्वीकारील तो व्यक्ती नरकदंडापासून वाचेल व त्याला सार्वकालिक जीवन मिळेल. तुम्ही स्वतःच्या पापाबद्दल कधी गंभीर होणार? देव तुम्हास पश्चाताप करणारे विचार देवो. आमेन. धन्यवाद.
काळ चालला धावत धावत, नच थांबे क्षणभरी. विचार कर अंतरी मानवा, विचार कर अंतरी.